महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अर्जुनी मोरगाव शहराकडून ताडगावकडे जाणाऱ्या मार्गावर असलेल्या AGIPL या एका खाजगी कंपनीकडून बेकायदेशीरपणे यंत्राद्वारे तयार करण्यात आलेल्या काळसर रेतीची मोठ्या प्रमाणात अवजड व भरधाव वेगात ट्रकने वाहतूक केली जात आहे. या ट्रकना कोणतंही नियंत्रण नाही ना कोणताही भीतीभाव आहे. या रस्त्यावरून दररोज अनेक शाळकरी मुले आणि नागरिक ये जा करत असतात. अशावेळी AGIPL या खाजगी कंपनीमधून भरधाव वेगाने जाणाऱ्या या ट्रकमुळे विद्यार्थ्यांचा आणि नागरिकांच्या जीवाला थेट धोका निर्माण झालाय. एखादा अपघात झाला तर जबाबदार कोण असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले. नागरिकांच्या तक्रारीवरून पोलीस कर्मचारी अनेकदा कारवाईसाठी गेले तेव्हा पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा या संबंधित कंपनीकडून मजुरी सांगितली जात असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या स्थानिक नागरिक आणि शाळकरी विद्यार्थी भीतीच्या छायेत या मार्गावरून प्रवास करतायत. काळसर रेती तयार करणाऱ्या AGIPL या कंपनीवर कंपनीतून निघणाऱ्या ट्रकांच्या धोकादायक वाहतुकीवर तात्काळ कारवाई करावी अशी स्पष्ट मागणी स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. News15 मराठीसाठी सुदिन शिवणकर, गोंदिया.